हिंगणगाव बुद्रुकमध्ये कृषी दूतांचे आगमन. भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय कडेगाव येथील अंतिम वर्षाचे कृषी वर्षातील शाखेतील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रम आणि कृषी औद्योगिक जोड यांच्या अंतर्गत ग्रामीण भागातील जीवन तसेच शेती, दुग्ध व्यवसाय यांच्यावर होणाऱ्या प्रक्रिया, ग्रामीण भागातील हवामान व त्याचा शेतीपूरक अभ्यास, मृदा परीक्षण तसेच शेतीचे उत्पादन व बाजार मूल्य, शैक्षणिक उद्योगधंदे, जोडधंदे, शेतीसाठी लागणारी खते व उपकरणे यांचा अभ्यास करणे, पुस्तकी ज्ञानाबरोबर प्रात्यक्षिक ज्ञानाचा अनुभव घेण्यासाठी हिंगणगाव बुद्रुकमध्ये कृषी दूतांचं आगमन झालं आहे. येथा सहा महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व विषयांचा अभ्यास करतील. कृषी शाखेतील विद्यार्थी संकेत शिवाजी पाटील, सूरज जगन्नाथ कदम, करण दीपक बोडके, आदित्य विजय कोळी, अथर्व संतोष लांडगे, ओंकार कृष्णराव माने यांचा सर्व ग्रामस्थांना तसेच शेतकऱ्यांना नक्कीच लाभ होईल. यांना मार्गदर्शक म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए डी जाधव, उपप्राचार्य डॉक्टर आर एम पवार, रावे समन्वयक डॉक्टर चारुदत्त अवताडे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक ए एच पाटील, प्राध्यापक एस टी माने, प्राध्यापक व्ही एस शिंदे लाभलेले आहेत. तसेच गावचे सरपंच महेश कदम, सर्व ग्रामस्थ तसेच प्राध्यापक शामराव माळी सरांचं विशेष सहकार्य लाभलं. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.